नमस्कार मित्रांनो, कसे आहात? Cricket Cuisine Caravanवर आपलं स्वागत. लॉर्ड्समधनं बोलतो आहे. चौथ्या दिवसाचा खेळ संपला आहे आणि मला विचाराल तर या चौथ्या दिवशीसुद्धा मी हेच म्हणेन की सामना कुठे चालला आहे सांगता येत नाही. भारताच्या गोलंदाजांनी कमाल कामगिरी केली सकाळी. म्हणजे इंग्लंड किती धावांचं टार्गेट देईल हे आपल्याला एक उत्सुकता होती. मग ते बॅझबॉल खेळून तीनशे साडेतीनशेचं देतील का आपण त्यांना रोखू. पण तिसऱ्या दिवसाचा खेळ संपताना ज्या एक ओव्हरमध्ये आपण जी आक्रमकता दाखवली ती आक्रमकता आज आपण सगळी सकाळ आणि दुपार इंग्लंडच्या फलंदाजांवर दाखवली आणि अप्रतिम गोलंदाजी करत इंग्लंडला रोखलं. एकशे त्र्याण्णव धावांचं टार्गेट म्हणजे एकदा वाटलं होतं अगदी सहज शक्य आहे, पण ही छोटी टार्गेट्सच फसवी असतात आणि तसंच झालं आहे. यशस्वी जयस्वाल हकनाक बाद झाला. मी म्हणेन पहिल्या डावात त्याला ऑफ आर्चरचा चेंडू पडला होता तो खरंच सुंदर होता आणि त्याच्यावर बाद होणं स्वाभाविक आहे किंवा समजू शकतो मी म्हणेन. पण दुसऱ्या डावात त्याला गरज नसताना त्याने तो पुल मारायचा प्रयत्न केला आणि आर्चरला त्याने आपली विकेट फेकली. खरं सांगायचं तर आर्चर पॅव्हिलियन एंडकडनं गोलंदाजी करतो, म्हणजे ते मागचे लाल दिसतंय तुम्हाला तिकडनं, कारण इकडून जो एक नॅचरल उतार आहे ना त्याचा फायदा मिळतो. पण आज तो इथून म्हणजे नर्सरी एंडकडनं गोलंदाजी करत होता आणि त्याची लेंथ पण चुकीची होती, कारण या पिचवर साधारण साडेसहा मीटरच्या लेंथवर बॉल ठेवला की तो आपोआप त्याचं काम करतोय, पण आर्चर फुल लेंथ तो स्विंग मिळवायला जात होता, त्यामुळे त्याची लेंथ पण नंतर बघायला तर चुकीची होती, तर त्याला खेळून काढता आलं असतं. असं नाही की तो अनप्लेएबल होता, पण यशस्वी जयस्वाल हा नैसर्गिक आक्रमक फलंदाज आहे, तो आर्चरवर आक्रमण करायला गेला आणि खरं सांगतो हे आक्रमण गरजेचं नव्हतं, कारण डावाच्या सुरुवातीला सलामीच्या जोडीची गरज असते, ती एक संघात एक जनरल नर्व्ज असतात, त्या थोड्याशा शांत कराव्या लागतात. एक चाळीस पन्नासची जरी भागीदारी झाली असती किंवा एक आठ दहा ओव्हर्स ते टिकले असते दोघे, तरीसुद्धा पुढचं काम सगळं सोपं झालं असतं. म्हणजे मी सगळं हे आत्ता झालं आहे त्याचं खापर जयस्वालवर फोडत नाही आहे, पण ती विकेट हकनाक घालवली आहे, कारण त्याच्या पुढच्या ज्या होत्या नायरची म्हणा किंवा इव्हन शुभमन गिलची अप्रतिम बॉल होते. कार्सला पॅव्हिलियन एंडकडनं गोलंदाजी करताना जो रिदम मिळाला आहे तो अप्रतिम होता आणि त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, कारण करुण नायरचं जजमेंट चुकलं, त्याने बॉल सोडला आणि तो बाद झाला. यशस शुभमन गिलला बॉल पडला, तो अप्रतिम बॉल होता, ज्या टप्प्यावरनं तो आत आला गिल काही करू शकला नाही आणि गिल बाद झाला. त्यामुळे या दोन विकेटबद्दल मी म्हणेन. आणि शेवटचा तर नाईट वॉचमन होता, नाईट वॉचमनकडनं जे अपेक्षा होती तो खेळून काढला, पण टिकला असता उद्या सकाळचं वेळ तर जास्ती बरं झालं असतं, पण शेवटच्या बॉलवरती गेला. पण त्यामुळे धावसंख्या आपल्याला अठ्ठावन्न आणि दिसत आहेत का चार गडी बाद, म्हणजे आपल्याकडे उरलेत सहा आणि करायच्यात किती एकशे पस्तीस अजून. राहुल तुम्ही बघाल तर चाचपडत होता सुरुवातीला, वोक्सने त्याचा कॅच सोडला आहे कॉटन बोल्ड, त्याचे बरेच नियर मिस होते, एक त्याने सोडला तो ऑफस्टंपच्या इतक्या जवळून गेला की खरं तर त्याचं नशीब बलवत्तर म्हणून आज राहुल वाचला आहे. तर अशा परिस्थितीत आता एकशे पस्तीस रन उद्या सकाळी करणार कोण, म्हणजे राहुल, पंत, जडेजा, वॉशिंग्टन सुंदर ही बघाल तर फलंदाजी पुरेशी आहे. पण तुम्ही सकाळचं सत्र हे नेहमी वेगळं असतं, गोलंदाज ताजेतवाने असतात, थोडीशी मुवमेंट असते, तर इंग्लंडचे बॉलर्स कसे खेळतायत, कशी बॉलिंग करतायत त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. अठरा ओव्हर्स बॉल जुना झाला आहे, वीस ओव्हरनंतर हा चेंडू सॉफ्ट होतोय असा आत्तापर्यंत तरी अनुभव आहे. पण आज भारतीय गोलंदाजांनी सुरेख कामगिरी केली आहे. वॉशिंग्टन सुंदरने तर कमाल केली, खरी बुमराकडनं अपेक्षा होती, पण आज सिराज सकाळी आग ओकत होता. नंतर आकाशदीपने आणि रेड्डीने विकेट काढल्या आणि नंतर वॉशिंग्टन सुंदरने सर्वात महत्त्वाच्या म्हणजे जो रूट, बेन स्टोक्स आणि स्मिथ म्हणजे तीन खंदे मोहरे जे धावा काढू शकतात, विकेटवर टिकू शकतात, त्यांना वॉशिंग्टन सुंदरने बाद केलं. सो सगळं इतकं छान होतं ना की एकशे त्र्याण्णव म्हणजे आता जस्ट फॉर्मॅलिटी आहे असं वाटत होतं, पण क्रिकेटची हीच तर गंमत आहे. आणि आपण आज अशा परिस्थितीत आहोत, मला वाटत नाही भारतीय संघाला शांत झोप लागेल, कारण एकशे पस्तीस रन्स करायचे आहेत. राहुलच्या जोडीला उद्या पंत येईल, पंतने कशी फलंदाजी करायची, त्याचा नैसर्गिक आक्रमकता दाखवायची का पहिलं खेळून काढायचं टिचून आणि मग बॉल जुना झाल्यावर बॅटिंग करायची, या परत द्विधा मनस्थितीत तो असेल. एकंदरीत परत तेच सांगतोय की चौथा दिवस झाला तरी सामना कोणाच्या बाजूने झुकला आहे हे आपण सांगू शकत नाही. आणि मी म्हणेन टेस्ट क्रिकेटचे एक अतिशय उत्तम असा नमुना या दोन्ही संघ पेश करतायत, तोडीस तोड एकमेकांना जबाब देत आहेत. ही मजा आहे, पण भा एक भारतीय म्हणून भारतीय संघ सामना जिंकावा अशी माझी इच्छा आहे अर्थातच, आणि त्याच्याकरता मात्र गरज आहे की उद्या सकाळचं सत्र संयमाने खेळायची, त्याचबरोबर धावा जोडायची व धावफलक हलता ठेवायची आणि साधारण एक शंभर सव्वाशेचा टप्पा पार केला अजून फार तर एखादा बळी जाऊन तर भारताला आशा आहे असं मी नक्की म्हणेन. या क्षणी मी धाडस करणार नाही भारत पुढे आहे म्हणायचं, कारण इंग्लंडने सामन्यात वापसी केलेली आहे. इंग्लंड कसं खेळतं, त्यांचे गोलंदाज उद्या कसे खेळतात त्याच्यावर बरंच अवलंबून आहे. जर का त्यांनी लेगस्टंपचा मारा केला, काही आपल्याला स्वस्तात रन्स दिल्या, त्यामुळे आपलं प्रेशर जर का दूर झालं तर नक्कीच चांगलं आहे. पण आज हे सांगणं कठीण आहे. उद्या सकाळी पहिल्या सत्रात आपल्याला साधारण अंदाज येईल सामना कुठे झुकतोय तो. तुम्ही बघत राहा Cricket Cuisine Caravan. माझा चॅनल आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटत राहू. धन्यवाद.